आयुष्यामध्ये अनेक अडीअडचणी सुखदुःखी यांना तोंड देत असताना असं वाटायला लागत की सुखदुःख हे तर स्वतःच्या मनावर अवलंबून आहे जिथे रोग असेल तिथेच औषध लावावे तर उपयोग होईल दुःखाचे मूळ कुठे आहे प्रपंचात काही न्यूनता पडली श्रीमंताच्या किंवा गरीबाच्या एखाद्या जवळ पैसा पुष्कळ आहे परंतु मुलमाळ नाही म्हणून तो दुःखी असतो तर दुसऱ्याला संतती आहे पण पैसा नाही म्हणून तो कष्टी होतो तिसऱ्याला संतती संपत्ती वगैरे सर्व आहे परंतु एखाद्या वेगळ्याच दुःखामध्ये तो गुरफटलेला असतो एकंदरीत सुखदुःखी कोणालाच सुटत नाही जितक्या गोष्टी कमी पडल्या तितक्या प्रयासाने सुद्धा आणल्या तरी पण न्यून्यता काही सरत नाही दुःखावर आपण वरवर उपाय करतो परंतु आपल्या दुःखाच्या मुळाशी आपले मनच आहे हे नाही आपल्या ध्यानात खरोखर सुखदुःख हे वस्तूत नसून आपल्या मनस्थितीवरच अवलंबून आहे वस्तू चोरीला गेली त्यावेळी झोपेत होता पण जागे झाल्यावर वस्तू गेल्याचे समजल्यावर दुःखी झाला म्हणजे दुःखी होते ते मन तेव्हा औषध द्यायचे ते, ते मना संतानी मनाला द्या संतांनी मनाला शिकवण दिली आजवर आम्ही विषय सुख सख्या मुलाप्रमाणे भोगलो आणि परमार्थ सावत्र मुलासारखा केला सावत्र आईप्रमाणे आम्ही मनाला शिकविले ज्याचा सहवास झाला त्याप्रमाणे मनावर परिणाम होऊ लागला विषयाचा सहवास गर्भापासून आपण ठेवतो म्हणून विषयापासून मिळणारा आनंद खरा मानू लागतो ज्याचे बीज लावावे त्याची फळे खावी आपण विषयाचे बी पेरतो आणि विषयाची फळे दुःखदायक आहेत म्हणून मग शोक करतो याला काय करा व्यापारी दरवर्षी आढावा घेतो त्याचप्रमाणे माझे विषय किती कमी झाले हे आपण पाहतो जितकी प्रपंचाकरिता धळमळ करतो तितकी जर भगवंताकरिता गेली प्रपंचातल्या अनुकूल परिस्थितीपेक्षा प्रतिकूल परिस्थिती हीच परमार्थला जास्त उपायकारक आहे परमार्थ हा परिस्थितीवर श्रीमंती गरिबीवर रोगी निरोगीपणावर वगैरे अशावरही अवलंबून नाही मनाची स्वस्थता अंतशुद्धता आचरणाची पवित्रता यावर अवलंबून आहे प्रपंचातल्या सोयी आणि गैरसोयी या दोन्ही परमार्थाच्या आडे आपण रस्त्यातून चाललो असताना एखादे अत्तराचे दुकान पाहून थांबलो काय किंवा मिरच्या दुकान पाहून थांबलो काय रस्ता चालण्याच्या दृष्टीने दोन्ही घातकच ठरतात प्रपंच मुळात चांगलाही नाही आणि वाईटही नाही आपण आपली आसक्ती त्यात पालवतो म्हणून आपल्याला तो सुखदुःख देतो ती आसक्ती काढणे याचेच नाव परमार्थ हो रामकृष्ण